पुणे जिल्ह्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा भोर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे रणशिंग आज अधिकृतरित्या फुंकले गेले. राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी भोरचे श्रद्धास्थान असलेल्या श्री वाघजाई मातेचे दर्शन घेऊन भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांच्या प्रचार मोहिमेची सुरुवात केली. यावेळी राज्यात महायुतीचे सरकार असले तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकमेकांविरुद्ध थेट लढत देत असल्याने भोरमधील राजकीय वातावरण तापले आहे. प्रचार सभेला संबोधित करताना चंद्रकांत पाटील यांनी सत्ताधारी पक्षावर अप्रत्यक्ष टीका करत विकासाच्या मुद्द्यावर भर दिला. भाजपच्या विकासदृष्टी आणि जनआधारावर आधारित पारदर्शक कार्यपद्धतीमुळे भोर नगर परिषदेत लवकरच परिवर्तनाचे नवे पर्व निश्चित घडून येईल असा विश्वास यावेळेस त्यांनी व्यक्त केला. माजी आमदार संग्राम धोपटे, भाजप जिल्हाध्यक्ष शेखर वडणे, निवडणूक प्रभारी राजेंद्र आबा शिळीमकर, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार sanjay jagtap यांच्यासह सर्व भाजप उमेदवार आणि पदाधिकारी त्याचबरोबर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रात झालं. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण इतकी पावली महायुतीला, काय रांगेने कोणा नवऱ्याचं ऐकलं नाही, नेत्याचं ऐकलं नाही. आणि इथे केवढ्या सीटा मिळाल्या, एकशे चव्वेचाळीस लागतात मुख्यमंत्री व्हायला, दोनशे सदोतीस मिळाल्या. समोर आम्ही विधानसभा, मी संसदीय कामकाज मंत्री आहे, समोर शोधावेच लागतात, अरे या की रे आम्हाला कायदा करायचा आहे, विरोधक नसताना कायदा कसं करू? ते सगळे म्हणून चाळीस पन्नास जणच आहे. तेच बिहारमध्ये झालं. आता विचार विरोधी लोकांनी असा केला पाहिजे की बाबा किती दिवस आपण पैसे खर्च करणार आहोत, वेळ खर्च करणार आहोत, परीक्षा घेणार आहोत. परीक्षेचा निकाल लागला, बिहारमध्ये लागला, दिल्लीमध्ये लागला, दिल्लीमध्ये विधानसभेत लागला, केंद्रामध्ये तिसऱ्यांदा मोदीजी पंतप्रधान झाले. देशामध्ये बावीस राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचं मुख्यमंत्री तरी आहे, नाही तर उपमुख्यमंत्री तरी आहे. समजा आता बिहारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत, दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत बावीस राज्यामध्ये. पंतप्रधान ह्यांचा, राष्ट्रपती यांचे, उपराष्ट्रपती यांचे, लोकसभा अध्यक्ष यांचा, राज्यसभा सभापती यांचा, हां, आणि आता म्हटल्याप्रमाणे बावीस राज्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहे. अशा पार्टीबरोबरच लोकं जाणार, कारण त्यांना या पार्टीबद्दल विश्वास निर्माण झाला. दोन हजार चौदा साली मोदीजी ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला ते गुजरातचे मुख्यमंत्री होते. ते गुजरातचे पंधरा वर्ष मुख्यमंत्री होते. मोदीजी असं एक व्यक्तिमत्व झालं की ते कधी हरलेच नाही. आधी गुजरातमध्ये पंधरा वर्ष मुख्यमंत्री राहिले, मग आता दोन टर्म म्हणजे दहा वर्ष पूर्ण होऊन तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. हा इतिहास या देशामध्ये कोणी केला नाही. आता का लोक असा विश्वास ठेवतात? का भानामती करतात, का जादू करतात? ते लोकांना विश्वास देतात की मी तुमच्या जीवनामध्ये सुख आणेन.
मी तुमच्या जीवनामध्ये आनंद आणेल, मी तुमच्या जीवनामध्ये सुरक्षा आणेल. हे त्यांनी केलं, हे लोकांनी अनुभवलं. ही नुसती भाषणं करत नाही, त्यांनी अनुभवलं. चौदा ते एकोणीस पहिली टर्म पंतप्रधान पदाची, त्यांनी निर्णय केला की देशामधल्या सर्वसामान्य माणसाच्या सामान्य गरजा ह्या आपण भागवायच्या. मग त्यातून अकरा कोटी लोकांच्या घराला टॉयलेट नव्हतं, ते अकरा कोटी लोकांच्या घराला टॉयलेट आलं. सात कोटी लोकांच्या घरामध्ये गॅस नव्हतं तर गॅस आला. तीन कोटी लोकांना घरं नव्हती तर घरं मिळाली. किती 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 मोठी शेतकऱ्यांना दर वर्षाला सहा हजार रुपये द्यायला सुरुवात केली, दोन हजार दोन हजार. पहिली पाच वर्ष त्यावर लक्ष केंद्रित केलं. त्याने असं म्हटलं की ह्या देशामधली दारिद्र्य रेषेखालची जी जनता आहे, दारिद्र्य रेषेखाली म्हणजे काय, ज्यांना स्वतःचं घर नाही, ज्यांच्या घरामध्ये नळाने पाणी नाही, ज्यांच्या घरामध्ये गॅस सिलेंडर नाही, ज्यांच्या घरामध्ये टॉयलेट नाही, ज्यांच्या घरामध्ये वीज नाही, त्यांना म्हणतात दारिद्र्य रेषेखालची घरं. यांना मी दारिद्र्य रेषेच्या वर आणणार पंचवीस कोटी लोकांना. आणि हा बीजेपीचा आकडा नाही, जागतिक स्तरावर एक एजन्सी काम करते, त्या एजन्सीचा आकडा आहे की मोदीजी दोन हजार चौदा साली पंतप्रधान झाले त्यावेळेला दारिद्र्य रेषेखाली होते, असे पंचवीस कोटी लोक दारिद्र्य रेषेच्या वर आले. म्हणजे त्यांच्या घरी टॉयलेट आला, गॅस आलं, गॅ वीज कनेक्शन आलं, घर मिळालं, घरामध्ये सुबत्ता आली. पंचवीस कोटी लोकांच्या लोकांच्या जीवनामधलं दारिद्र्य त्यांनी संपवलं. दुसरा टप्पा जो होता एकोणीस ते चोवीस, त्यांनी या देशामधल्या सर्वसामान्य माणसामध्ये काही गोष्टी सलत होत्या. राम मंदिर झालं पाहिजे, काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम रद्द झालं पाहिजे, पस्तीस अ रद्द झालं पाहिजे, काश्मीर भारताचा भाग आहे. एकोणीस ते चोवीस त्याने ते केलं. अतिशय शांतपणे राम मंदिर पूर्ण केलं, दंगा नाही, काही नाही, व्यवस्थित राम मंदिर झालं, रामाची मूर्ती बसली. आता तिथे जो ध्वज लावायचा असतो तो ध्वज आता लावला जाणार आहे. त्या राम मंदिराच्या आवारातली सगळी एक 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 करत देवांच्या मूर्ती स्थापन होत चालल्या. अनेक वर्ष, साडेपाचशे वर्ष आपल्या सगळ्यांचं स्वप्न होतं की इथे राम जन्मला आहे, इथे बाबराची मशीद चालणार नाही, इथे मंदिर झालं पाहिजे. अनेक लढाया झाल्या, अनेक लोक मृत्युमुखी पडले. स्वातंत्र्यानंतर सुद्धा अनेक लढाया, अनेक मारामाऱ्या झाल्या, आंदोलनं झाली, गोळीबार झाला. मोदीजींनी करून टाकलं. आणि आपल्या सगळ्यांना एकदम ज्या दिवशी रामाची मूर्ती बसली तो दिवस आठवा. या देशातले एकशे बेचाळीस कोटी लोक आणि विदेशात राहणारे तीन कोटी भारतीय, एकशे पंचेचाळीस कोटी लोक टी व्ही समोर बसले होते किंवा एकदा पडद्यावर येतो रामाचा चेहरा पाहतो. असं एकोणीस ते चोवीस त्यांनी आपल्या स्वाभिमानाचे विषय बोलले. आता चोवीस ते एकोणतीस, त्या चोवीस ते एकोणतीसमध्ये ते भारत जगामध्ये आर्थिकदृष्ट्या क्रमांक एकवर कसा जाईल यासाठी प्रयत्न करतात. उद्योग वाढवतायत, तरुणांचं शिक्षण वाढवतायत, महिलांना रोजगार मिळवून देत आहेत आणि हा देश जगामध्ये क्रमांक एक वर गेला पाहिजे. कितव्या नंबरवर होता ते पंतप्रधान होते झाले त्यावेळेला? दोन हजार चौदा साली भारत अकराव्या नंबरवर होता.
आता कितव्या नंबरवर आहे? चौथ्या नंबरवर आहे. तीस साली कितव्या नंबरवर जाणार आहे? तिसऱ्या नंबरवर जाणार. त्यावेळेला आपण जपानला मागे टाकणार, आपण आता जर्मनीला मागे टाकणार. आणि पस्तीस आणि सत्तेचाळीस असे दोन टप्पे, दोनच देश पुढे राहणार, चायना आणि अमेरिका. त्यांना मागे टाकण्यासाठी आता ते चोवीस ते एकोणतीस कामाला लागले. त्यांनी तरुणांना म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण आणलं, ज्या शिक्षणाच्या माध्यमातून मुलामुलींना नोकऱ्या मिळतील, व्यवसाय करणाऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देणं, कमी व्याजाचे कर्ज उपलब्ध करणं, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणं, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव देणं, शेतकऱ्याला वर्षातून सहा हजार त्यांनी आणि सहा हजार राज्यांनी बारा हजार देणं, चांगलं बियाणं घ्या, चांगली खतं वापरा, चांगलं पीक काढा, चांगलं एक्सपोर्ट करा, निर्यात करा आणि देश श्रीमंत करा, असं त्यांना चोवीस ते एकोणतीसचं टार्गेट आहे. आता हे त्यांचं टार्गेट आहे, ते दिल्लीत बसून ते नाही पूर्ण करू शकत ना, त्यासाठी राज्यात पण सरकार लागतं, मग त्या शहरातही सरकार लागतं आणि मग तिन्ही ठिकाणी सरकार असलं, त्यांनी समजा एक योजना दिली, प्रत्येकाच्या घरामध्ये नळाने पाणी गेलं पाहिजे, हर घर नल से पाणी असं त्या योजनेचं नाव आहे. सत्तर हजार कोटी रुपये त्यांनी दिले आणि भोरमध्ये समजा, अ, अ, भारतीय जनता पार्टीचं राज्य नसेल, कुठलं तरी विरोधी राज्य असेल, तर ती ती योजना नीट अंमलबजावणी करणार नाही. म्हणजे मोदीजी असं नाही म्हणणार की माझं सरकार नाही, भोरला पैसे देऊ नका. हां, जसं हिंदू मुस्लिमच्या बाबतीमध्ये ऐंशी कोटी लोकांना गेली पाच वर्ष ते पस्तीस किलो धान्य मोफत देत आहेत. हिंदू नाही देतात, मुसलमानांना देतात. ते कधी भेदभाव करत नाही, लोकशाही आहे, सगळं सगळ्यांना मिळालं पाहिजे. तर भोरमध्ये निधी येईल, पण त्याची अंमलबजावणी नीट होईल का? अधिकारी नीट सहकार्य करतील का? आणि त्यामुळे केंद्रात जे सरकार आहे तेच राज्यात लागतं, राज्यात जे सरकार आहे तेच भोरमध्ये लागतं, तर विकास अतिशय चांगल्या पद्धतीने होतो. गेल्या वेळेला, अ, संग्रामजींचं पॅनल इथे विजयी झालं, तर त्यांनी जवळजवळ एकशे तीन कोटी एकोणसत्तर लाखाची कामं केली, त्याचा उल्लेख त्यांनी केला. आता त्यांनी येताना मी त्यांना विचारलं, मी लवकर येतो याचं कारण मला थोडी माहिती करून घ्यायची असते. म्हटलं, आता काय करणार आहात? लोकं तुम्हाला मतदान करणार आहेत, कारण लोकं खालची भांडणं पाहताच नाही, मोदी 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 देणार आहेत मतदान, करणार काय तुम्ही? ते म्हणाले इथली एम I D C राहिली आहे मागे, ती आम्हाला पूर्ण करायची आहे, मोठमोठे कारखाने आणायचे आहेत आम्हाला, त्या कारखान्यामध्ये आमच्या तरुण तरुणींना रोजगार मिळाला पाहिजे, आमची पिण्याच्या पाण्याची जी, अ, यंत्रणा आहे ती थोडी आम्हाला सक्षम करायची आहे की जेथून जेणेकरून लोकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न संपेल. आम्ही सिमेंट कॉन्क्रीटचे रोड खूप केले पण काही राहिले आहेत ते आम्हाला पूर्ण करायचे आहेत. मग मी दोन गोष्टी जोडल्या त्यांना, जे मी संपूर्ण महाराष्ट्रात जोडतो आहे, की हे झाले रस्ते गटर, पण माणसांचा विकास यावर तुम्ही भर द्या. जसं एम I D C आली की नोकऱ्या मिळतील, महिलांना रोजगार कसा मिळेल, महिलांना आणि वृद्ध माणसांना आरोग्यसेवा कशी मिळेल. पुण्यामध्ये उदाहरणार्थ आपलं सरकार आहे, म्हणजे आता बरखास्त झालं, नव्याने येईल, तर त्याच्यामध्ये आपण शहरी गरीब नावाची योजना आणली की जे गरीब आहेत अशांना एक लाखाचा आरोग्य विमा. एक